प्रधानमंत्री मौज करतायत, प्रधानमंत्री जीवनाचा आनंद लुटतायत, प्रधानमंत्री एका वेगळ्या भूमिकेत शिरलेले आहेत. देशाची अर्थव्यवस्था पूर्ण कोलमडलेली आहे. शेअर बाजार जवळजवळ 80 लाख कोटीने लुडकलेला आहे आणि अनेक मध्यमवर्गीय त्याच्यामध्ये जमीनदोस्त झालेले आहेत. रुपया जवळजवळ मरण पावलेला आहे डॉलरच्या समोर. महागाई, बेरोजगारीला अंत नाही आणि आमचे प्रधानमंत्री हे अशा प्रकारे सुंदर मजा मारतायत, मजा करतायत, आनंद घेतायत. माणूस निवृत्तीकडे झुकला की अशा प्रकारचा आनंद घेण्याची, मौज घेण्याची वृत्ती वाढते. प्रधानमंत्री आता लवकरच 75 वर्षाचे होतील, म्हणजे त्यांना त्यांनीच केलेल्या नियमानुसार निवृत्त व्हावं लागणार आहे. त्याने एक नियम केला आहे, 75 नंतर कोणत्या संविधानिक महत्त्वाच्या पदावर राहायचं नाही. मग माणूस जेव्हा निवृत्तीकडे झुकतो तेव्हा शेवटचा जो काळ असतो त्या पदावरचा, कुठेही तो आनंदामध्ये व्यतीत करावा, मजा करावी, ज्या पदावर आहोत त्याचा अधिक भोग घ्यावा, लाभ घ्यावा. प्रधानमंत्री सध्या त्या मूडमध्ये असतील तर होऊ द्या ना. माणूस जेव्हा वयानुसार पुढे पुढे जातो तेव्हा त्याचं बालपण हे उसळून येतं वर आणि प्रधानमंत्री तो आनंद घेत आहेत. मलाही ते बघून आनंद वाटला की कोणीतरी आमचे काका, मामा, आजोबा हे आनंद घेताना दिसत आहेत. मग ठीक आहे, बाहेर जनता रडते आहे, आक्रोश करते आहे.
नाही, पण राऊत साहेब, सिंहांबरोबर त्यांचं फोटो सेशन.
बघा, वाघाबरोबर त्यांचे काही फोटो आहेत, वाघाची पिल्लं आहेत, सिंहाची पिल्लं आहेत.
सिंह सिंह आहे.
आता ते लहान पिल्लं आहे सिंहाची, ती काय तुम्हाला इजा करत नाहीत ना. इजा न करणाऱ्या व्यक्तींबरोबर ते खेळत आहेत. पण आमच्यासारखे जे खरे वाघ आहेत शिवसेनेचे, त्यांची त्यांना कायम भीती वाटल्यानं त्यांनी या वाघांवर पाठीमागून हल्ले केले. वाघाला घाबरले, वाघांना घाबरले महाराष्ट्रातल्या आणि त्यांनी पाठीमागून हल्ले केले, वाघांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला आणि मग या छोट्या सिंहाच्या पिल्लाबरोबर खेळत फोटो दाखवायचे. त्याच्यामध्ये का राजकारणात शौर्य आहे असं मला वाटत नाही. आम्ही वाघ आहोत, आम्ही लढतो आहोत, आम्ही सगळ्यांशी लढू. Thank you.